नमस्ते, astro friend uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण वृषभ या राशीचे सप्टेंबर 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपणास सांगू इच्छितो की हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून व लग्न राशीवरून पाहावे, परंतु मी आपणास कल्पना देऊ इच्छितो की प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास ढोबळमानाने लागू होईल. अर्थात एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये एखाद्या शुभस्थानातून ग्रह जात असताना तिथंच जर एखादा पापग्रह असेल, सूर्यग्रह शुभस्थानातून भ्रमण करत असेल, परंतु त्याच राशीमध्ये जर त्याचा पापग्रह एखादा असेल, शनी, राहू, केतू, मंगळ, तर त्या सूर्याची शुभफळे तितकीशी मिळत नाही. अर्थात हे झालं गोचरचं, परंतु जन्मकुंडलीमधील ग्रहदशा, अंतर्दशा, त्याचे वैयक्तिक ग्रहयोग कसे आहेत यावर सुद्धा बऱ्याच प्रमाणात भविष्य अवलंबून असते. त्यामुळे या राशी भविष्य आपणास ढोबळमानाने फलिते जाणवतील. अर्थात लग्न राशी वेगळी असेल, चंद्र राशी वेगळी असेल, त्याचाही परिणाम थोडासा होत असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास 100% लागू होणार नाही. अर्थात 40-50% हे राशी भविष्य आपणास लागू होईल. आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया वृषभ या राशीला सप्टेंबर 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले जाणवतील. वृषभ राशीच्या व्यक्तींचा राशीस्वामी शुक्रग्रह या महिन्यामध्ये दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंत वृषभ राशीच्या व्यक्तींच्या तृतीय स्थानातून कर्क राशीतून भ्रमण करणार आहे. अर्थात हे तृतीय स्थानातील शुक्राचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना प्रवासातून सौख्य निर्माण करणारे राहणार आहे. लग्नेश शुक्राचे तृतीय स्थानातील भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना बंधुवर्गाकडून सहकार्य निर्माण करणारे राहणार आहे. तसेच हे शुक्राचे तृतीय स्थानातील भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना छोट्या मोठ्या प्रवासातून आर्थिक लाभ निर्माण करणारे राहणार आहे. तसेच वृषभ राशी व्यक्तींना हे तृतीय स्थानातील शुक्राचे भ्रमण नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने प्रवास घडवणारे राहणार आहे. परंतु हा प्रवास वृषभ राशी व्यक्तीसाठी सुखकारक राहणार आहे. व दिनांक 15 सप्टेंबर 2025 पासूनचे शुक्राचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना ग्रह सौख्याच्या दृष्टीने शुभफले देणारे राहणार आहे. अर्थात हे 15 सप्टेंबर 2025 पासूनचे चतुर्थ स्थानातील शुक्राचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी खरेदीच्या दृष्टीने शुभफले देणारे राहणार आहे. तसेच वाहन सौख्य निर्माण करणारे हे चतुर्थ स्थानातील शुक्राचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कौटुंबिक सौख्य निर्माण करणारे हे शुक्राचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींसाठी दिनांक 15 सप्टेंबर 2025 पासून राहणार आहे. त्याचप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत चतुर्थ स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा चतुर्थ स्थानातील सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात कौटुंबिक समस्या निर्माण करणार राहणार आहे.
तसेच हा चतुर्थस्थानातील सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना मानसिक तणाव सुद्धा थोड्या प्रमाणात निर्माण करणारा दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत राहणार आहे. तसेच हा चतुर्थस्थानातील सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना कौटुंबिक जबाबदारी वाढवणारा राहणार आहे. मानसिक ताणतणाव वाढवणारा दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंतचा सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 16 सप्टेंबर 2025 नंतर मात्र हा सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना कौटुंबिक समस्या कमी करेल. तसेच कौटुंबिक सौख्य निर्माण करणारा सुद्धा हा सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या दिनांक 16 सप्टेंबर 2025 नंतर राहणार आहे. तसेच दिनांक 16 सप्टेंबर 2025 नंतर वृषभ राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीमध्ये शुभफले देणारा हा सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 सप्टेंबर 2025 नंतर राहणार आहे. त्याचप्रमाणे भाग्येश व धनेश बुधग्रह सुद्धा वृषभ राशी व्यक्तींच्या दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंत वृषभ राशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे भाग्येश व धनेश बुधाचे भ्रमण सुद्धा वृषभ राशी व्यक्तींना दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंत ग्रहसौख्याच्या दृष्टीने शुभफले देणारे राहणार आहे. अर्थात दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंत वृषभ राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीतून शुभफले देणारे हे बुधाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. व दिनांक 15 सप्टेंबर 2025 नंतर हा बुधग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या पंचम स्थानातून स्वराशीतून भ्रमण करणार आहे. अर्थात हे भाग्येश व धनेश बुधाचे पंचम स्थानातील भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना अत्यधिक शुभफले देणारे राहणार आहे. अर्थात हे भाग्येश व धनेश बुधाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना दिनांक 15 सप्टेंबर 2025 पासून मोठे आर्थिक लाभ निर्माण करणारे राहणार आहे. वृषभ राशी व्यक्तींना या दरम्यान भाग्याची साथ चांगली राहणार आहे. तसेच धनेश बुधाचे पंचम स्थानातील भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना संतती सौख्याच्या दृष्टीने शुभफले देणारे राहणार आहे. आपल्या संततीकडून चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना दिनांक 15 सप्टेंबर 2025 नंतर राहणार आहे. संतती योगाच्या दृष्टीने सुद्धा शुभफले देणारे हे बुधाचे भ्रमण दिनांक 15 सप्टेंबर 2025 पासून वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच शिक्षण क्षेत्रात चांगले यश निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण दिनांक 15 सप्टेंबर 2025 पासून वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारे हे 15 सप्टेंबर 2025 पासूनचे बुधाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. मंगळ ग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत वृषभ राशी व्यक्तींच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत वृषभ राशी व्यक्तींना मंगळ ग्रह थोड्या प्रमाणात आपल्या संततीच्या बाबत अशुभ फले देणारा राहणार आहे. संतती सौख्याच्या बाबत अडथळे निर्माण करणारा हा मंगळ ग्रह वृषभ राशी व्यक्तीसाठी दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत राहणार आहे. तसेच हा मंगळ ग्रह दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत वृषभ राशी व्यक्तींना शिक्षणामध्ये सुद्धा थोड्या प्रमाणात अडथळे निर्माण करणार राहणार आहे. दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतर मात्र या मंगळाची शुभ फले मी वृषभ राशी व्यक्तींना जाणवणार आहेत. अर्थात दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतर हा मंगळ ग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हे सहाव्या स्थानातील मंगळाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारे राहणार आहे. हे सहाव्या स्थानातील मंगळाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात हे षष्ठ स्थानातील सहाव्या स्थानातील दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतरचे मंगळाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना आपला पराक्रम वाढवणारे राहणार आहे. शत्रूवर विजय मिळवून देणारे, शत्रूवर हावी होणारे हे मंगळाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात वृषभ राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवणारे हे षष्ठ स्थानातील मंगळाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतरचे वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतर वृषभ राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी येतील. तसेच हे मंगळाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग देणारे सुद्धा राहणार आहे. अर्थात राहुग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या दशम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात या दशम स्थानातील राहुग्रह सुद्धा अगोदरपासूनच वृषभ राशी व्यक्तींना व व्यवसायाच्या दृष्टीने अत्यधिक शुभ फले देणारा आहे. अर्थात वृषभ राशी व्यक्तींना व्यवसायामध्ये प्रगती साधणारा हा राहुग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच गुरुग्रह सुद्धा वृषभ राशी व्यक्तींच्या अगोदरपासूनच धनस्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा कुटुंबस्थानातील गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने शुभ फले देत आहे. तसेच नोकरीच्या दृष्टीने, व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा शुभ फले देत आहे. आर्थिक लाभ घडवून आणणारा हा गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये सुद्धा राहणार आहे. अर्थात हा गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींना विवाह योगासाठी सुद्धा शुभ फले देणारा राहणार आहे. विवाहाचे प्रस्ताव देणारा हा गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात या महिन्यामध्ये पितृपक्ष असल्यामुळे विवाहाची बोलणी करण्यासाठी अनुकूल फले देणारा हा महिना नाही, परंतु पितृपक्ष सोडून वृषभ राशी व्यक्ती या महिन्यामध्ये विवाहाची बोलणी करू शकतात. अर्थात विवाहाची बोलणी करण्यासाठी हा महिना वृषभ राशी व्यक्तींसाठी शुभ फले देणारा राहणार आहे. अर्थात अगोदरपासूनच शनिग्रह सुद्धा वृषभ राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा लाभस्थानातील शनिग्रह सुद्धा वृषभ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा राहणार आहे. शत्रूवर विजय मिळवून देणारा राहणार आहे. अर्थात वृषभ राशी व्यक्तींनी नवीन व्यवसाय प्रारंभ करण्यासाठी तसेच वृषभ राशी व्यक्तींनी व्यवसायामध्ये रिस्क घेण्यासाठी हा महिना वृषभ राशी व्यक्तीसाठी अनुकूल फले देणारा राहणार आहे. अर्थात या सप्टेंबर 2025 या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींनी दिनांक 2, 3, दिनांक 11, 12 व दिनांक 19, 20, 21 तसेच दिनांक 29, 30 सप्टेंबर 2025 या दिवशी वृषभ राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे वरील दिवस वृषभ राशी व्यक्तींसाठी प्रतिकूल दिवस राहणार आहेत. या दिवशी वृषभ राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींना शुभ व अनुकूल परिणाम देणारे राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या astro friend uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.